मेरा महबूब बांध झाल्याने परजाचा आस्वाद घेऊ शकता शकता तुम्ही पर <laughs> Deeli achhi sakti bai ko deeli, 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 ला मटन पचलं नाही या मटन मच्छी पाई कर्ज झालं होतं डोई हावशे अगं ये हावशे उठ ग हावशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मी कुठला लागमसे पैसे गजानन टाकला <laughs> बस बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला घर कि दागिन आवा दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सगळी बायको ग धावा आणि तिच्या डोक्याला शंपू लावा गार पाण्यान आंघोळ घाला लई गरमाती तिला अरे आमचे हो बोल काहीतरी काय पाहिजे ते बोल लाग तुला पावडर लाली आणू का ग आमचे तिरी मारी वाली आणू का आमचे तुला किती रोड दुसरं बायको साठी हा अरे तुझी हाऊस आहे ना मग आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सगळी बायको गेली माझी सगळी बायको केली तू खरंच गेली का बर मला वाटत नाही तुझ्यावर किती लढ्या गावात उघड्या डोळ्यान फक्त या माझ्याकड तिला पाहून माझ्या घड काय करू मी जाती घड हे बाबा घाबरायचं नाही ह्या अरे अरे मिली माणसं कधी उठकेत व्हाय याला कुठला अरे हे चकेत काढ आणि धीर धर बाबा धीरधर धीर धरू मी कुतवर येळ लई झाली गेली माझी सकाळी